kolhapur शहरामध्ये अनेक लोकांनी बांधकाम कामगार नसून सुद्धा बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली आहे. त्या अनुषंगानं शासनानं सुद्धा बोगस बांधकाम कामगार शोध मोहीम सुरू केली आहे. सध्या बोगस बांधकाम कामगार यांची झालेली नोंदणी पाहता ऐंशी टक्के नोंदणी बोगस असल्याची शक्यता आहे. तर अनेक लाभांचे आमिष सामान्य नागरिकांना, विशेषतः महिला वर्गाला दाखवून दोन ते तीन हजार रुपये नोंदणीसाठी घेतले जातात आणि बोगस नोंदणी केली जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणात शासनाच्या मिळणाऱ्या लाभांपासून चाळीस ते पन्नास टक्क्यांची रक्कम प्रत्येक लाभार्थ्याकडून हे एजंट लोक घेत असल्याची माहिती समोर येते. यासाठी स्टिंग ऑपरेशन म्हणून आमच्या महिला पदाधिकारी यांच्या एका एजंटकडे नोंदणीसाठी गेली असता त्यांनी नोंदणी करून आमच्या महिला पदाधिकारी यांना भांड्यांचा सेट दिला असल्याची माहिती युवा महाराष्ट्र सेनेने आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
तर त्याचं कारण म्हणजे जे बोगस बांधकाम कामगार आहेत त्यांची संख्या भरमसाठ आहे. आमच्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्के त्या ठिकाणी बोगस नोंदणी झालेली आहे आणि त्याच दृष्टिकोनातून एक स्टिंग ऑपरेशन म्हणून ह्या ताई ज्या आहेत तर या जोया जमादार ज्या ताईंचं त्या ठिकाणी नोंदणी केली आणि ही नोंदणी ह्या स्वतः त्यांनी सांगितलं की मी बोगस बांधकाम कामगार म्हणजे कामगार नाही आहे, पण आम्हाला नोंदणी करायची आहे. त्यावेळी यांच्याकडनं दीड हजार रुपये घेतलं आणि दीड हजार रुपयांनी आधार कार्ड, बाकीचे दोन डॉक्युमेंट, फोटो ते घेतले आणि त्यानंतर तिथं नोंदणी झाली. त्या नोंदणी केल्या केल्यानंतर आता आम्ही ज्या ऑफिशियल वेबसाईट बी ओ सीच्या आहे त्यामध्ये गेलो तर त्यांच्या ह्याच्यावर हा ठेकेदार जे आहेत यांचा सही शिक्का दिसतो. हे या ठिकाणी Z P W M S असे त्यांना त्या ठिकाणी हे गगनबावडा या ठिकाणचे दिसतात, त्यांचा सही शिक्का या ठिकाणी आढळतो. यामध्ये जर बघितला तर हे गेले होते त्या व्यक्तीकडं, त्या व्यक्तीचं नाव संजय गुदगे ह्या व्यक्तीकडे गेले आणि त्यांना दीड हजार रुपये दिलं. त्यांनी त्या ठिकाणी नोंदणी केली. ह्या नोंदणीमध्ये जेव्हा नोंदणी झाली, आत्तापर्यंत थांबण्याचं कारण एखादा लाभ त्या ठिकाणी दिसला पाहिजे नोंदणी झाल्यावर, तर तो लाभसुद्धा त्या घेण्यासाठी आम्ही बघितलं तर त्यांना ते भांडी दिलेले आहेत, तीस भांड्यांचा संचसुद्धा दिला आहे, तो सुद्धा आणले आणि ते आम्ही प्रशासनाला आता जमा करणार आहे की हे बोगस नोंदणीचं आम्हाला उघड आणायचं होतं. प्रशासनानं जे या ठिकाणी चौकशी चालू केली आहे त्यामध्ये एजंटांची चौकशी असेल, बोगस बांधकाम कामगारांची चौकशी असेल आणि ठेकेदारांची चौकशी असेल, ही चौकशी का झाली पाहिजे तर बी एच एम एससाठी त्या ठिकाणी बरोबर आपल्या इंजिनिअरिंगसाठी जाण्यासाठी जे साठ हजार रुपये एक लाख रुपये निधी मिळतो आहे शिक्षणासाठी, त्या शिक्षणाचा लाभ मुलींच्या लग्नासाठी लाभ दिला जातो आहे, आरोग्यासाठी लाभ दिला जातो आहे आणि इतक्या साऱ्या लाभ जे आहेत त्या लाभाला आमिष दाखवलं जातं. दोन हजारमध्ये तुम्हाला काय मिळतं आहे असं लाभ त्या ठिकाणी देण्याचं आमिष दाखवून हे बोगस नोंदणी केली जाते.